नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आनंदवार्ता. कोषागारमधून रक्कम थेट पेन्शन खात्यात, तर एप्रिलपासून मिळणार पेन्शनधारकांना मोठा लाभ. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. निवृत्ती वेतनासाठी लाभार्थ्यांना अनेक दिवस वाट पाहावी लागते. अनेक वेळा तर कार्यालयांच्या चकराही माराव्या लागतात, परंतु निवृत्ती वेतन वेळेवर मिळत नाही. परंतु आता शासनातर्फे नवी व्यवस्था तयार करण्यात येत असून आता कोषागारमधून रक्कम थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होणार आहे. निवृत्ती वेतनाच्या फाईलचा प्रवास पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि वित्त विभाग हा कमी होणार आहे. या नवीन प्रणालीमुळे फाईल वित्त विभागात आल्यावर ती थेट कोषागार विभागात जाणार आहे. वेतन थेट निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात जाईल. त्यामुळे लवकरच रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. या नवीन प्रणालीमुळे निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन आता वेळेत मिळणार आहे. वैद्यकीय प्रतिपूर्ती, गट विमा आणि जी पी एफचे देयके या प्रणालीद्वारेच देण्याचे सुरू केले आहे. आता निवृत्ती वेतनही याच पद्धतीने देण्यात येणार आहे. प्रस्तावास मान्यता मिळणार असून आता एप्रिल महिन्यापासून पेन्शनधारकांना हा मोठा लाभ मिळणार आहे.